नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी सोयाबीनची भाजी कशी करायची ते बघूया. अगदी मसालेदार खूप छान अशी होते, नॉनव्हेजच्या तोडीस तोड असणारी ही भाजी आहे बरं का. अगदी तुम्ही नॉनव्हेज खात नसाल किंवा इतर वेळेला नॉनव्हेजची आठवण येते पण नॉनव्हेज खायचं नसतं, अशा वेळेला ही भाजी मस्त अगदी नॉनव्हेजचा पर्याय म्हणून तुम्ही हे करू शकता. तर त्यासाठी मी इथे काय केलं आहे, सोयाबीन वडी जी असते ती घेतली, पण मी हे जे लहान असतात, बारीक असतात, म्हणजे छोले जसे असतात की नाही, अशा पद्धतीने जी सोयावडी असते ती घेतली मी. तुमच्याकडे तुम्ही जर मोठी घेणार असाल ती घेऊ शकता, पण याच्यामुळे काय होतं, ह्या सोयावडी जी असते की नाही फुगून ह्या अगदी जास्त छोले एवढ्याच होतात, त्याच्यापेक्षा जास्त मोठे होत नाहीत. मला एकदम मोठे असतात ते नाही आवडत म्हणून मी घेतले ते, बाकी काहीच नाही. दोन्हीमध्ये चव अगदी सारखीच आहे. याच्यामध्ये काय केलं मी, एकदम उकळतं पाणी घालून ठेवलं. आता बाकीचा मसाला होईपर्यंत ते छान भिजतं, तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊया. एक मोठा टोमॅटो, एक कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचभर आलं आपण असं हे घेतलेलं आहे. आणि आता हे मी छान परतून घेणार आहे तेलावर. अगदी तेलावर आधी परतून घ्यायचं. त्याचं कारण म्हणजे कसं की तुम्ही कच्चं वाटून पुन्हा ते भाजून घेतलं तर अगदी त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागतो, पण अशी सब पद्धत आहे जी मला सोपी वाटते, त्यामुळे मी या पद्धतीनं करते. मसाला अगदी जो आहे तो अगदी परतून घ्यायचा आणि मग वाटून घेऊन मग थोडा जास्त वेळ परतावा लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. जशी तुम्हाला जशी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने केलं तरी चालेल. वाटून घेऊन मसाला परतून घ्या किंवा अशा पद्धतीने परतून घेऊन मग वाटून परतलं तरी पण चालणार आहे. तर आता कांदा छान परतून घ्यायचा आहे याच्यावर तेलावर. अशा पद्धतीने करायचं. दुसरं कारण म्हणजे कसं, आपण कच्चाच मसाला वाटून जर परतून घेतला तर जास्त वेळ लागतो. शिवाय हे तेल जे आहे ते आपल्या अंगावर असे शितोडे उडतात तेलाचे, त्यामुळे ही पद्धत मला सोपी वाटते. आधी परतून घ्यायचं छान आणि मग वाटून घ्यायचं आणि मग पुन्हा थोड्याशा तेलावर छान परतून घ्यायचं. त्यामुळे पाणी जास्त नसतं त्याच्यामध्ये, त्यामुळे शिंतोडे जास्त उडत नाही. तेवढंच पाणी चटचट उडतं की नाही, तेल भाजतंय आपल्या चेहऱ्यावर, हातावर, त्यापेक्षा ही पद्धत सोपी आहे. आता या तेलामध्ये मी कांदा टाकायच्या ऐवजी आधीच टाकायला पाहिजे होतं जिरं, ते आता मला विसरले म्हणून मी नंतर टाकते. एक चमचाभर जिरे घातले आणि कांदा छान परतून घेतला. आता यामध्ये बाकीचे जे मिरची आहे, टोमॅटो आहे तो छान परतून घ्यायचा आहे आणि मग नंतर कोथिंबीर आणि आलं लसूण घालायचं आहे. हे बघा, मस्त असं हे परतून घ्यायचं. अगदी परतत असताना ना बघा, तुम्ही बघू शकता किती पाण्याचे अंश असतात त्याच्यामध्ये आणि ते अंगावर असं सतत चेहऱ्यावर, हातावर असं उडत असतं. त्यासाठी मी सांगत असते की अशा पद्धतीने ही मला उत्तम सोपी पद्धत वाटते. असं केल्यानंतर मग आपण मसाला वाटून घेऊन फोडणी करायची. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं मी परतून घेतलं.
टोमॅटो अगदी नरम झाला आहे, बघू शकता. थोडंसं झाकून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचं. अगदी थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं. पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि मग वाटून घ्यायचं. थोडंसं झाकून ठेवायचं, हे बाजूला द्यायचं. थंड झाल्यावर मी हे वाटून घेणार आहे. आता तोपर्यंत फोडणी करून घ्यायचे. तर फोडणीसाठी मी तेल घेतलं. आता तेल तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर एक तेजपान घातलं आणि खडे मसाले जे तुमच्याकडे असतील ते अगदी थोडे थोडे घाला. मी अगदी एक मसाला वेलची घातली आणि थोडंसं लवंग आहे, दालचिनी आहे, चक्री फूल आहे थोडंसं एक तुकडा आणि दगडफूल आहे. माझ्याकडे जे आहेत ते मी वापरले, तुमच्याकडे जे असतील ते वापरा. किंवा मग हे बघा, आता वाटलेला जो मसाला आहे ना तो असा छान परतून घ्यायचा आहे. आता मस्त मऊसूद असा हा मसाला वाटून झाला आहे. आता हा परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलात पुन्हा एकदा. असं केल्यामुळे काय होतं, तुमच्या ग्रेव्हीला खूप छान असा थिकनेस येतो, शिवाय चव अगदी अप्रतिम निघून येते त्याची. अगदी हॉटेलमध्ये तुम्ही एखाद्या वेळेला जर असं ही डिश मागवली तर अगदी तीच चव तुम्हाला अशा घरामध्ये केलं तरी येणार आहे अशा पद्धतीने केल्यामुळे. आता तुम्हाला जर खडे मसाले वापरायचे नसतील तर मग ह्या वेळेला गरम मसाला पावडर वापरायची. तर आता मी काय केलं आहे, एक अर्धा चमचा हळद घातली आणि एक चमचा भरून घरगुती मसाला जो माझा साठवणीतला आहे, आम्ही कांदा लसूण मसाला वापरतो, तर तसेच तीच घातलेला आहे मी. तुम्ही तुमच्याकडे जो घरी वापरणार असाल तोच मसाला वापरला तरी चालेल. आता बघू शकता तुम्ही, एक 15 ते 20 मिनिट झाले आहेत आणि सोयावडी खूप छान अशा मस्त भिजून आलेल्या आहेत. आता याला पिळून घ्यायचं आहे आणि मग वापरायचं आहे. अगदी एक 2 पाण्याने नंतर धुवून घ्या, कारण हा फेस बघा येतो तो पूर्ण काढून टाकायचा आणि मग आपल्याला वापरायला घ्यायचा आहे. थोडासा याचा उग्र वास येतो त्यासाठी. हे बघा, मी 2 पाण्याने धुवून घेतलं, पिळून घेतलं छान. आणि आता ही जी ग्रेव्ही आपण बनवली की नाही त्याच्यामध्ये घालणार आहे. मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे असं छान. आता यामध्ये तुम्हाला जर पाणी जास्त वाढवायचं असेल किंवा तुम्ही रस्सा करणार असाल तर थोडंसं पाणी जास्त वाढवा, पण याला थोडंसं मसाल्यातलं छान लागतं. मिक्स करून घेतलं. अगदी मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं एक अर्धी वाटी पाणी घातलं, कारण जो मसाला आणि सोया आहे आता एकदम छान आहे शिजून यावं म्हणून, मिळून यावं त्यासाठी थोडंसं पाणी घातलं मी. आता थोडा याला जास्त शिजायला वेळ लागत नाही, तरीसुद्धा हे सगळं मिक्स झालं की गॅस कमी करायचा, झाकण लावायचा आणि एक 7 ते 8 मिनिट छान ह्या वड्या शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. मस्त असं बघू शकता तुम्ही, अगदी हॉटेलसारखी ग्रेव्ही दिसते की नाही, दिसायलाही तशी जेवढी छान दिसते तशी चवही खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. चवीपुरतं मीठ घातलं आणि कोथिंबीर भरपूर घालायची. थोडंसं शिजू द्यायचं आहे आपल्याला हे, कारण आपण शिजवून घेतलं नाही, हे शिजवूनही घेतलं जातं बरं का, पण मी डायरेक्टच असं फोडणीमध्ये घातलेलं आहे. भिजवायला जे ठेवता की नाही त्याऐवजी तुम्ही शिजवून घेऊ शकता.
हे बघा, मस्त असं ही सोयावडीची भाजी तयार झाली. रसरशीत अगदी भाजी होते. भाताबरोबर खाऊ शकता तुम्ही, चपातीबरोबर, तुम्ही पराठा कशाबरोबरही खाऊ शकता. थोडंसं अगदी झाकून ठेवायचं आणि 5 ते 7 मिनिट छान शिजू द्यायचे. हे बघा, एक 5 मिनिट झालं शिजते ही भाजी. बघू शकता, मस्त अशी मटणासारखी चव येते आणि तसाच सुगंध येतो. तुम्ही जसं काय वाटतं की तुम्ही नॉनव्हेज करताय, पण ते नॉनव्हेज नसतं. प्रोटीन भरपूर आहे त्याच्यामध्ये. लहान मुलांना, मोठ्यांसाठी सुद्धा खूप चांगली ही भाजी आहे. खूप चांगल्या पद्धतीने हे अशा पद्धतीने केल्यामुळे खूपच मस्त लागते. हे बघा, मी थोडासा रस्सा ठेवला आहे बरं का भाताबरोबर खाण्यासाठी. तुम्ही थोडीशी रसरशीत किंवा रबरबीत केली तरीही चालणार आहे. बघू शकता, मस्त आता हे दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची. हे बघा, मस्त अशी ही काढून घेतली मी. खूप छान लागते. चवीला जेवढी छान आहे तेवढीच दिसायलाही बघा मस्त असा रंग आलेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.